महायुतीच्या पारड्यामध्ये जनतेचं मत हे 100% आहे, कारण गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही दिसणारा विकास केलेला आहे. एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये देवेंद्रजी आणि अजितदादा यांचं जे काम आहे, त्यांनी एका एका विधानसभेमध्ये 300-300 कोटीचा निधी दिलेला आहे. 300 कोटी रुपये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून एका विधानसभेमध्ये कधी 300 कोटी रुपयाचा निधी मिळाला नाही. हे डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे खऱ्या अर्थाने या भिवंडी लोकसभा क्षेत्रातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात प्रचंड मोठ्या प्रमाणात विकासाची.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कपिल पाटील यांच्या प्रचार रॅलीला शहापुरात उत्स्फूर्त प्रतिसाद. 23 भिवंडी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 महायुतीचे अधिकृत उमेदवार कपिल मोरेश्वर पाटील यांच्या प्रचारार्थ महायुतीकडून आज सकाळी 11 वाजता शहापूर शहरात प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांचे आगमन भाजपा शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर यांच्या ऑफिसजवळ होताच त्यांचे महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून फटाक्यांची आतषबाजी करत जेसीबीच्या साहाय्याने फुले उधळून भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी कपिल मोरेश्वर पाटील यांच्या हस्ते शिवस्मारक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार अर्पण करण्यात आला. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे कपिल पाटील यांनी हार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले व गावदेवीचे दर्शन घेतले. या प्रचार रॅलीत शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील, कुणबी सेनेचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दौलत दरोडा, शिवसेनेचे ग्रामीण जिल्हा प्रमुख मारुती दिरडे, किशन भांडे, रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र सहसचिव बाळकृष्ण गायकवाड, प्रदेश उपाध्यक्ष विनोद थोरात, तालुका अध्यक्ष जयवंत थोरात, मनसेचे जिल्हा अध्यक्ष शैलेंद्र बिडवी, भाजपा शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरनक, शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, शहापूर शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर, शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, राष्ट्रवादी काँग्रेस शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, मनसेचे जयवंत मांजे आदी उपस्थित होते.
भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे, भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे लोकप्रिय उमेदवार, महायुतीचे लोकप्रिय उमेदवार मान्य श्री कपिल पाटील साहेब, कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करा, विजय करा, विजय करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. कपिल पाटील साहेब तुम आगे बढ़ो.
फिर एक बार कपिल पाटील खासदार, अब की बार 400 बार, अब की बार 400 बार. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे, भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे.
कालची सभा आणि आजचा विजय प्रचार रॅली, आज काय कालची महासभा आणि आजची प्रचार रॅली, एकंदरीत जनतेचा कसा प्रतिसाद आहे?
कालची महासभा नव्हती. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी महायुतीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांची एक आढावा बैठक घेतली आणि त्या आढावा बैठकीमध्ये त्यांनी सगळ्या नेत्यांना निर्देश दिलेले आहेत की कशा पद्धतीने इथं काम केलं पाहिजे, ही लोकसभा कशी जिंकली पाहिजे. फक्त भिवंडी लोकसभाच नाही, तर काल माझ्या माहितीप्रमाणे मुंबईपासून त्यांनी ही चौथी सभा आपली घेतली आणि निश्चितपणाने त्यांचा अनुभव, त्या अनुभवाच्या जोरावर त्यांनी सांगितलं की 100% महायुतीचा कॅन्डिडेट इथं निवडून येईल. आज आमची ही प्रचाराची रॅली आहे, ही तर पूर्वनियोजित आमची रॅली होती. या रॅलीमध्ये आज आपण जो उत्साह बघता, हा उत्साह हा निश्चितपणाने मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी जनतेचा निर्धार आहे. आणि 10 वर्षामध्ये मोदीजींनी केलेली विकास कामं, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून झालेली विकास कामं, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादा यांच्या माध्यमातून झालेली विकास कामं, आमदाराच्या माध्यमातून झालेली विकास कामं, माझ्या माध्यमातून झालेली विकास कामं, नगरपालिकेच्या माध्यमातून झालेली विकास कामं, त्याची ही पोचपावती आहे, ही जनतेने दिलेली पोचपावती आहे. आणि म्हणून एवढ्या प्रचंड उत्साहामध्ये या शहापूर शहरातली जनता रस्त्यावर उतरून मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी जनतेचं समर्थन मागायला या ठिकाणी आलेली.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.